Har Har Mahadev, ओम नमः शिवाय. नमस्कार मंडळी, welcome back to my channel. तर कसे तुम्ही सगळेजण? मस्त आहात ना? आरोही राणी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप सगळं स्वागत आहे. तर इथं पाहू शकता तुम्ही, आम्ही अचानक असं मंदिराकडे निघालेले आहोत आणि आज गुरुवार आहे. श्रावणाचे एक चार दिवस अगोदर आम्ही इथं मंदिरामध्ये, पाऊस वगैरे येतो आहे छान रिमझिम आणि आम्हाला असंच कुठेतरी बाहेर फिरावंसं वाटत होतं, म्हणून ठरवलं की चला आता श्रावणामध्ये प्रत्येक मंदिरांमध्ये खूप सगळी गर्दी असते, म्हणून ठरवलं इथं तळ्यातल्या महादेवाला जाऊयात म्हणून. आणि इथं आलेले आहोत आम्ही, पाहू शकता तुम्ही. आणि आतमधल्या साईडला कोणीही नाही आहे, फक्त एक गार्ड काका बसलेले होते. त्यांना विचारले, काका मी व्हिडिओ करू का? त्यांनी हो बोलले. आणि इथं पाहू शकता कोणीच नाही आहे मंदिरामध्ये. मंदिराचा असा आजूबाजूचा हा परिसर आहे आणि खरंच इतकी शांतता होती ना मंदिरामध्ये आणि खूप प्रसन्नही वाटत होतं, पाहू शकता. आणि ही अशी महादेवाची पिंड आहे आणि इतकं रिलॅक्स आणि इतकं शांत वाटत होतं ना, खूप खूप छान वाटत होतं. इथं बघू शकता हे पूर्ण रुद्राक्षाचं असं झुंबर आहे आणि त्याला असं बघतच बसावं असं वाटत होतं, इतकं सुंदर दिसत होतं ते. आणि आम्ही छान मनसोक्त अशी पूजा केली, मन भरून असं शंभूंना खूप काही मनात होतं ते सगळं सांगून टाकलं आणि रिलॅक्स निवांत तिथं मंदिरामध्ये बराच वेळ आम्ही अर्धा पाऊण तास बसलो. आणि पाहू शकता ह्या माझ्यासोबत आलेले आहेत दोघीजणी. आणि पूजा वगैरे झाल्यानंतर आम्ही प्रदक्षिणा घालण्यासाठी मंदिराच्या मागच्या बाजूला आलेले आहोत आणि हे मंदिराच्या मागच्या बाजूला असा परिसर आहे. त्यानंतर आम्ही बाहेर आलो. बाहेर येत असे पार्क आहे, खूप सुंदर पार्क आहे, याला नाना नानी पार्क असे म्हणतात. आणि इथे आम्ही खूप छान फोटोज वगैरे काढलो आणि फोटोज वगैरे काढल्यानंतर थोडंसं फिरलोही. छान रिमझिम पाऊस येत होता आणि हे तळं असल्यामुळे इथं पाहू शकता तुम्ही पाऊस कसा येते. हे तळं समोर असल्यामुळे या मंदिराला तळ्यातला महादेव असे म्हणतात. त्यानंतरनं थोडंसं वॉकिंग वगैरे केलो आणि पावसात फिरायला थोडीशी मज्जाच येत होती. छान फोटोज वगैरे झाले आणि खूप छान मज्जाही केली. तर आजच्या दिवसासाठी मी खूप कृतज्ञता व्यक्त करते. Thank you for watching me.